ते बघ रिया, काय सांगते तू? म्हणजे जावाय बाप्पा असं म्हणलं काय की दुसरं लग्न करणार म्हणून सनी? हा, माझ्या पुरीला लेकरू बाळ होत नाही म्हणून सनी? नाही राहिले होते ना पहिले, अक्षरशः गरोदर राहिले होते ना. हा, पोरगं झालं होतं की चांगलं म्हणून सनी. आता माझ्या ले- अं, तिला लेकरू होत नाही असं डॉक्टरने सांगितलं म्हणून सनी काय दुसरं लग्न करणार आहे काय जावाय बापू? हा, अगं आई, तुझं जावाई नाही म्हणलं मी, उलट मीच त्यांना म्हणते तुम्ही दुसरं लग्न करा म्हणून सनी. हे बघ हे बघ मी सांगते आबा आणि आई, तुम्हाला मी सांगते आता मी तिकडं जाणार नाहीये. मी आधी त्यांना पण सांगितलंय की मी आठ दिवस माझ्या आईवडिलांच्या इथं राहते असं सांगितलंय, पण पण ती जरी परत मला न्यायला आलं तर मी नाही जाणार. माझी सासू आणि माझी नंदचं लय चाललंय या, की त्यांना अक्षरशः माझ्या सासूचं सुद्धा चाललंय, नाही नाही आमच्या आमच्या रक्तामासाचंच नातवंड पाहिजे, नातवंड पाहिजे असं आहे. ती ती तनया म्हणणारी दियाला तयार झाली होती ना तिचं लेकरू, तरी ते सगळं आहे ना, सगळं फोन करून ते सगळं त्यांना सांगितलंय नको म्हणून. आणि माझी सासू भेटायला पण जाणार आहे. त्यामुळे हे बघ आई, तुला तुला जड होते का? मी मी दुसरीकडे माझी कुठेतरी व्यवस्था करते मग, पण मी नाही जाणार बघ. आणि मी आधी त्यांना सांगितलंय तुम्ही दुसरं लग्न करा म्हणून सनी, पण आदित्य आदित्य नाही करणार माहिती आहे का. ते मला म्हणलं नाही नाही तू काय पण कर, काही सांग मला, पण मी दुसरं लग्न नाही करणार म्हणलं रिया, मी तुझ्यावर लय प्रेम करतोय. पण आई मी सांगते ना, मी आधी त्यांना भाग पाडणार दुसरं लग्न करण्यासाठी. रिया काय बोलते कळते का तुला? हा, जावाय बापू नाही दुसरं लग्न करायला तयार तर तू म्हणते का म्हणजे स्वतःच्या नवऱ्याचं लग्न दुसऱ्या बाईसोबत लग्न करून देणार आहे का तू? काय बोलतीय? स्वतःचं आयुष्य बरबाद करायला निघालीस तू. हा, जावाय बापू नाही करणार तर ठीक आहे ना मग, चांगलेच करतात ती, तुझ्यावर जीव लावतात, प्रेम करतात म्हणून नाही म्हणतात ती, आणि तू सांगते का जावाय बापू लग्न कर म्हणून? हा, येडी बिडी झाली का काय? आई बरोबर बोलते, माझं आयुष्य बरबाद हो किंवा न हो, पण हे बघ माझी सासू काय म्हणली माहितीये का, म्हणजे मला अशी म्हणत होती, म्हणजे ते रियाचं आणि ते दोघीचं मायलेकीचं बोलणं चाललं होतं की रियाचं म्हणजे रियाला पण आपण काय सोडून नाही देणार, दोघी व्यवस्थित राहतील वगैरे असे म्हणत होती. पण आता आदित्यने दुसरं लग्न केल्यानंतर मी तर तिथं जाणार नाहीयेच आहे. आणि आदित्य जरी नाही म्हणलं लग्न करायचं तर मी तयार आहे ना. आई तू बरोबर बोलते की माझं आयुष्य बरबाद बरबाद कशाने होणार आहे? हं? हे बघ आई, मी जर आदित्यनं लग्न करून नाही दिलं ना आई, सगळ्यांचं आयुष्य बरबाद होणार आहे, सगळ्यांची स्वप्न धुळीला मिळणार आहेत बघ. माझ्या सासूला नातवा तिचं नातवाला खेळवायचंय, परत ते संजनाला आत्या व्हायचंय, त्यांच्या अक्षरशः ना ते- त्यांना. हे बघ आई, मला मला जास्त प्रश्न विचारू नको, मी इथं राहणार आहे. तुला जड होते का तुझी पोरगी? हा, माझी मी सांगितलं ना, माझी मी दुसरीकडे व्यवस्था करते म्हणून. आणि हे बघ आदित्यला तुम्ही काही सुद्धा बोलणार नाही. आबा मी तुम्हाला सुद्धा सांगते, तुम्ही आदित्यला फोन करणार नाहीये आणि ह्याच्याबद्दल काही सुद्धा कोणाला काय बोलणार नाहीये. चाललंय ना त्यांचं, माझ्या सासूचं चाललंय दुसरं लग्न करून द्यायचं त्याच्या पोराचं, तर करू दे. मला माहिती आहे माझा नवरा तयार होणार नाहीये, तरी सुद्धा मी मी आधी त्यांना बोलल काय बाय काय बाय, मला जे काय करायचं ते मी करल, बरोबर तयार होतील लग्नाला. त्यांच्या चांगल्यासाठी बोलते आई. मला मला नाही बाळ होऊ शकत ना काय, देवाने माझ्या पदरामध्ये बाळच का दिलं होतं काय माहीत, द्यायचंच नव्हतं मला. प्रेग्नेंट मी नसते झाले तरी चाललं असतं, मला जास्त दुःख तरी नसतं भेटलं. देऊन दिलं तर काय ग, काय सांगणार, हात मोकळंच ना शेवटी. आणि आता काय सांगितलं की आईच नाही होऊ शकत आहे.
बघितलं का? बघा पोरगी काय बोलती या, नवऱ्याचं दुसरं लग्न लावून द्यायला निघाली हाय का हिला लाज? हा स्वतःच्या पायावर दगड स्वतःच मारून घ्यायला ल- सांगा तुम्ही जरा सांगा. हा कधीपासून मला अक्षरशः मी कधीपासून तिला म्हणते अगं असं करू नको असं करू नको, कुशाल बघितलं का? हा नाही जावायला फोन करून इकडे बोलून घेते आणि जे काय सोक्षे मोक्षे लावते मी. हा सासूला कळत नाहीये का त्या सासूला पण? तुझ्या पुरीसोबत जर म्हणाव त्या अं, संजनासोबत जर असं झालं तर तुझ्या जावायचं काय अं, दुसरं लग्न लावून देशील का म्हणाव तू? हा अगं स्वतःला पण पाठीपुटी एक पोरगी आहे ना म्हणाव. हा सुनाचा विचार करत नाहीये, दुसरं लग्न लावून देते आणि रियाला काय सोडणार आहे काय? अगं सवती सवती कशी राहील म्हणाव, तुझ्या नवऱ्याचं दे म्हणाव लाग लावून सनी दुसरं लग्न.
रियाची आई, थांब जरा, मी रियासोबत बोलतो. हं? जा तू तू तुझी कामं कर जा, मी बोलतो रियासोबत. हं? जा.
सांगा सांगा पोरीला नीटनेटकं समजून सांगा. एकुलती एक पोरगी, तिचं आयुष्य बरबाद झालं. देवाने तिच्यासोबत असं घडवलं ते घडवलं आणि आता अक्षरशः देवाने घडवलं ना, ही हाताने वाटोळ करायला लागली. हा देवाने लिकरू घेतलं हिरावून आणि आता ही पोरगी नवऱ्याला द्यायला लागली दुसऱ्याच्या ताब्यात. हाय का हिला? सांगा समजून सनी जरा.
सांगतो म्हणलं ना मी, जा तू तुझी कामं कर, बोलतो मी तिच्यासोबत, जा.
हे बघा आम्ही कशामुळे आलोय हे तुम्हाला काय फोनवर सांगितलं नाहीये. हं? फोनवर सांगण्याऐवजी म्हणलं तुमच्या सगळ्यासमोरच म्हणलं अं, येऊन सांगते म्हणलं. काय गं तनया, हं? कसं आहे बाई, हो आमच्या नशिबात होतं ते झालं. हं? त्याच्यामुळं तुला व्यवस्थित सांगते मी, नीटनीट काय ऐक जरा माझं. बोला ना काकू, काय झालं काकू? म्हणजे काय प्रॉब्लेम झालाय का? अगं नाही नाही, प्रॉब्लेम काय नाही झाला, पण हे बघ तुझ्या जे काय पोटामध्ये काय वाढतंय हां बाळ म्हणणार ते शेवटी हे बघ हां तुझ्या सासूबाईचं तुझ्या नवऱ्याचं तुझं स्वप्न आहे का नाही? हां एवढ्या आनंदाचे तुझे स्वप्न सगळं आम्हाला देते म्हणते ती, ही सांगण्यासाठी आली बघ. तू असं काय समजू नको की तुमचं आम्ही बाळ घेत नाही म्हणून सनी की काय वेगळं वाटेल म्हणून, तसं काय सुद्धा नाही. पण ज्याची त्याची स्वप्न असतात ना गं. हां मला सांगा बरं, अं, तनयाची सासूबाई सांगा, तुम्ही सांगा तुमचं आहे ना, आता मला सांगा सगळं तुमच्याविषयी सगळं माहीत होतं. आ, अं, बाळू पाहुण्याची बायको पहिली ती शालिनी म्हणणारी, तिला लेकरू बाळ होत न अं, होत नव्हतं हे पण कानावर आलं. आणि आता तुमची सोडचिट्टी झाली काय भांडणामुळे ती तुमचं तुमचं काय असेल बाया पहिलं तुमचं काय. हां मग आता तुमच्या पोराने ह्या पोरीसोबत लग्न केलं म्हणल्यावर एवढ्या दिवसांनी तुमच्या घरात पाळणा हलतोय, बरोबर आहे का नाही? आणि ती जर तुम्ही स्वप्न आम्हाला द्यायचं म्हणल्यानंतर आम्हाला किती हाय लागल, हां लागल का नाही सांगा बरं? आमच्या नशिबात जे झालंय का नाही तनया ते झालंय. तू डोक्यातनं विचार काढून टाक की तुझ्या नवऱ्याच्या हातून पाप झालंय म्हणून एका लेकराचा जीव गेलाय म्हणून. अगं तुझ्या नवऱ्याच्या हा- हातून अक्षर नसतं झालं तर दुसऱ्या कुणाच्या तर हातून झाला असता. व्हायची गोष्ट काय टाळायला येते का सांग बरं? तुम्ही निमित्त झालात ग, पण ती व्हायची गोष्ट ती झालीच आहे. हं? म्हणून सांगायला आली आहे. तुझं बाळ तुझ्यापाशीच राहू दे आणि तुम्ही आनंदाने राहावा, हेच मी तुला सांगायला आली आम्ही दोघी. अंग असं चांगलं माझ्या मनातलं बोलली तर नाही आमच्या विरोधात जाऊन लय बाळ देत होती. आता नाही घेतल्यावर काय दरवाजात सोडून येशील का म्हणावं? हं? अं, नाही हो, पण कसं आहे माझ्या सुनाला वाईट वाटलं, माझ्या हा पोराच्या हातून चुका झाल्या ना. आता कसं आहे जे तिला वाटतंय ते योग्यच करते असं वाटतं मला, म्हणून म्हणून आम्ही सगळं हे म, बोललो होतो. मला असं वाटतंय माझ्या सासूबाईनेच काहीतरी फोन करून सांगितलं असेल. तिलाच लय वाटत होतं ना मी बाळ नाही द्यावा बाळ नाही द्यावा असं वाटत होतं. आता मला नंतर बोलते मी सासूबाईसोबत.
म्हणजे काकू तुम्ही असं का बोलताय? म्हणजे हे बघा काकू, असं काय सुद्धा नाहीये. बाळूजीच्या हातून जी काही चूक झाली ती मी फक्त हे करते ना, कारण त्यां- त्यांच्यामुळेच ॲक्सिडेंट झाला ना. कारण तुम्ही म्हणजे आदित्य दादा तर गाडी चांगलं चालवत होतं, मला कळालंय सगळं. मग आता माझ्या नवऱ्याच्या हातून जे काय मोठं एवढं मोठं पाप झालंय ना हो, ते पाप फक्त मी अक्षरशः मिटवते. म्हणजे मला आम्हाला कुठंतरी चांगलं वाटेल हो. आणि समजा मी जरी माझं बाळ अ, रियाला दिलं, तुमच्या सुनाला दिलं, तरी अधूनमधून मी येईल ना, बघायला येईल ना. आणि मला माहीत आहे माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा चांगले तुम्ही सगळीजण त्याला माया लावसाल, त्याच्यावर प्रेम करसाल. अ, असं समजा ना की माझा स्वार्थ आहे म्हणून सनी. हां, अ, मी जेवढं प्रेम नाही ना करणार तेवढं तुम्ही सगळे प्रेम देसाल त्याला. अ, असं समजा आणि माझा स्वार्थ म्हणून सनी मी जी काय बोलली ती एक्सेप्ट करा. हे बघ तनया, आई एक बाळा मी काय सांगते ती. अ, आई एक मिनिट. अ, तनया तुला एक सांगू का? हे बघा मी तुम्हाला एक एक सांगते की आई आणि मी इथं आलोया कारण अ, हे बघा अ, तुम्ही काय राग मानू नका, पण मला पण असं वाटतं ना माझ्या भावाचंच अ, म्हणजे माझ्या भावाचंच लेकरू असावं, मी आत्ते व्हावी. आता शेवटी तनया तू लेकरू देणार म्हणल्यानंतर बाळूदादाचं आणि तुमचं ते लेकरू असणार आहे. अ, माझ्या भावाचं कुठं असणार ना, नसणारच ना. आणि आमच्या रिया वहिनीला काय अ, बाळ काय होऊ नाही शकणार, जरी झालं तर रिया वहिनीच्या जीवाला धोका असं सांगितलं डॉक्टरांनी. त्यामुळे मी आणि आईने ठरवलंय, म्हणजे आईने मीच नाही सगळ्यांनी आमच्या घरच्यांनी सगळ्यांनीच ठरवलंय की आदित्य दादाचं दुसरं लग्न करायचं आणि मग हे बाळासाठीच. त्याच्यामुळे मी असं म्हणते की तुमच्या स्वप्नावर पाणी फेरायला नको आणि आमच्या आम्हाला पण भेटेल. अ, राग मानू नका, पण शेवटी तुझं जरी बाळ घेतलं तरी शेवटी दुसऱ्याचंच होणार ना ग, माझ्या भावाचं थोडी होणार आहे ते. अगं संजना असं काय बोलतेय? हा अ, म्हणजे हे बघ ठीक आहे, तुम्हाला असंच वाटत असेल तर अ, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, जसं म्हणाल तसं तुम्ही. अगं तर नाही मी बरोबर बोलते ना. हा आता बाळू दादाला मी दादा म्हणते, पण तो काय माझा सक्का भाऊ आहे का? नाही ना. हा आदित्य दादा माझा सक्का भाऊ आहे ना. मग सख्या भाऊ आता मला सांग बरं, मी जर तुला काही येडं वाकडं बोलली तर शेवटी कसं आहे, तू दुसऱ्यांचीच आहे ना. मी जर तुला वहिनी म्हणली वगैरे तर अरे या वहिनीला मी आम्ही चेष्टा मस्करी काय पण बोलू शकतो, आम्ही भांडणं पण करतो, गोड पण बोलू शकतो. आदित्य दादाला पण आता शेवटी माझा सक्का भाऊ आहे ना गं. पण मलाही असं वाटतं ना की मला आत्या व्हायचं माझ्या सख्या भावाचा मुलासोबत किंवा मुलीसोबत जे काय असेल ते त्यासोबत खेळायचं वगैरे. तसं माझ्या आईला पण वाटतंय. आईला सुद्धा असं वाटतं की माझ्या लेकाचंच लेकरू पाहिजे, दुसऱ्यांचं लोकाचं नको असं वाटतंय. आणि तू रा मी सांगितलं ना राग नको मानू म्हणून सनी, हं? तुला पण आमच्यातलाच भाग समजते, पण जे काय आम्ही बोलायला आलोय ते ह्यासाठीच आलोय. म्हणलं फोनवर नको बोलायला म्हणून म्हणलं तुमच्या सगळ्यांना समोरच बोलावं म्हणून आलोय. आदित्य दादा पण येणार होता आणि रिया वहिनी पण, पण ते तिकडे गेलेत ना तिच्या माहेरी होळी होती त्याच्यामुळं. हां आई निघायचं का मग आपण? चल मग उशीर होतोय.
अं, येतो मग आम्ही. हां, आणि हे बघ तनया, राग नको मानू हं? तू पण माझ्या मुलीप्रमाणे आहे किंवा सुनाप्रमाणे आहे काय हो? हां, बाळू पाहुणं बरोबर आहे का नाही? बाळूची आई घ्या काळजी मग. आणि हां, मला फोन केला होता ना डोहाळा जेवणाचा कार्यक्रम करायचा आहे, तर नक्की मी येईल हं? टेन्शन घेऊ नका. मला पण कुठंतरी असं वाटतं की तुमची स्वप्न आमच्यामुळं नको हे करायला हं? शेवटी आई ती आई असते. आम्ही जर तुझ्या म, बाळाला हाणलं मारलं तर तुला दुःख होणार आहे, तुला सहन होणार का ना? आम्हाला एकदा दिल्यानंतर तुझा अधिकार राहतोय का? नाही राहत हं? आणि हे बघता ना या, तुझ्या सासूचा पण नवऱ्याचा पण थोडा विचार कर. काय असतं माहिती आहे का, तुझ्या सा आता ही तुझा निर्णय असेल किंवा तुम्ही सगळी म्हणताय आमचा सगळ्यांचा निर्णय आहे, पण आतून तुझ्या सासूनी हा नातूसाठी लेकर लेकरासाठी काय म्हणतात ना आपल्या पोराच्या अं, अं, ह्याच्यासाठी काहीतरी अं, बी- बघितले असतील का नाही स्वप्न त्यांनी, सांग बरं. हा, तू तुझंच मनाचं ऐकू नको, तुझ्या सासूचा विचार कर, तुझ्या नवऱ्याचा विचार कर. आलं का लक्षात? हा, येऊ का मग आम्ही? काय हो? बरं बरं चालेल, पण तुम्हाला तर म्हणते जेवण करून जावा तर. हा, होईल की लगेच स्वयंपाक होईल, जेवण हे करून जावा की. एवढ्या दिवसाने आलत, एवढ्या दिवसाने म्हणजे कधीच आलं नाही, पहिल्यांदाच आलत. जावा की दोन घास खाऊन. संजना काय ग, आणि काय हो संजना, कधी करायचं लग्न हे तुझं? हो नको नको, जेवण नको, आम्ही घरून जेवणच करून आलो होतो. आणि आपलं काय लय गाव लांब आहे व्हय, अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर आहे. संजनाने घेतली होती गाडी, तिला म्हणलं बाय फारशी बिरशी मला, पण पोरगी गाडी चांगली चालवते. आणि मग आलो आम्ही दोघीच. हं? घरच्यांना सगळ्यांना माहिती आहे आम्ही इकडं आलेलो इथे, तुम्ही टेन्शन घेऊ नका आता. हां, आणि व्यवस्थित राहा. आता बोलू की संजनाचं लग्न हे ज- जमल्यानंतर तुम्हाला बोलू की, तुमच्याशिवाय करायचं वय लग्न तिचं. बघा एखादं पोरगं चांगलं असलं तर. नाही आता आमच्या ओळखीने कुठं पोरगं हे काय, पण बघू असेल कुठं तर सांगेल. होय ग संजना, कसं पाहिजे तुला मुलगा लग्न करण्यासाठी? काकू मला आत्ताच एवढ्यात नाही लग्न करायचं, सांगेल ना मी तुम्हाला. हं? कसं पाहिजे काय म्हणून नंतर सांगाल तुम्हाला कॉलवर. हा, येऊ का मग आम्ही? हो बाया, पोरगी जरा आगावत दिसते बाया. बरं बरं येतो मग आम्ही. बाळू पाहू ना, येऊ का मग आम्ही? तनया घे काळजी मग. हं? निघतो आम्ही.
हा, ठीक आहे ठीक आहे, चला मी तुम्हाला सोडवा येतो बाहेरपर्यंत, चला.
अं, तनया अं, चल मग. काय ग, काय विचार करते, काय झालं तुला? काय नाही आई. आई तुम्ही फोन केला होता का हो अं, ह्यांना? ते कसं काय आले अचानक आणि त्यांचा निर्णय कसं काय बदलला? हा, म्हणजे तुम्हीच फोन केला असेल आणि सांगितलं असेल ना की नाही नाही तनया तनयाचं काय ऐका नका, आमच्या आम्हालाच पाहिजे बाळ म्हणून सनी. बाळ माझं आहे ना, माझ्या पोटात वाढतंय ना, मग मी माझ्या बाळाचं काय करायचं काय नाही ते मी ठरवणार ना. तुम्ही कशाला त्यांना फोन करून बोलून घेतलं इकडं? हे तुमचंच काम असणार आहे माहिती आहे मला. अगं तनया काय बोलतीये? हा, मी कशाला सांगू आता? तू तुझ्या मनाने ठरवलं की तुझं बाळ त्यांना द्यायचंय तर मी काय बोलले का नाही? नवीन नवीन मी तुला सांगितलं समजून, नको देऊ बाय असं तसं, पण तू ऐकलं का माझं? आणि त्यांना कशाला फोन करून बोलू मी? तो इथंच गेली असतील, विचार त्यांना मी त्यांना फोन केलाय का म्हणून. मी त्यांना केला होता फोन केला होता, मी म्हणलं माझ्या सुनाचं डोहाळं जेवण आहे म्हणलं, आता तू त्यांना बाळ द्यायचे म्हणल्यानंतर शेवटी त्यांना तर फोन करून सांगावंच लागल. म्हणून म्हणलं एवढ्या आठ आठ पंधरा दिवसामध्ये डोहाळा जेवणाचा कार्यक्रम आहे, या म्हणलं ओटी भरायला.
ह्याच्यासाठी फोन केला होता मी.
हे बघा आई, काय माहितीये का, तुमच्या पोराने केलंय पाप. एवढीशा चिमुकल्या न- जीवाचा जीव घेतला या. हा, ते दुनियेत यायच्या आधीच बाळूजीने एवढी गाडी फास्ट चालवली आणि सगळं ती ते पाप म्हणणार आहे ना, तुम्हाला असं नाही वाटत, पण ते ये ना आम्हाला फेडावं लागणार आहे. म्हणून मी माझं बाळ त्यांना देणार होते. तसे मी परत प्रेग्नेंट होऊन सनी तुम्हाला आलंच असतं ना, तुमच्या न- नात किंवा ना- नातू झालाच असता ना. हा, पण त्या रियाला होणार आहे का बाळ? बघा बरं, हे सगळं कुणामुळे झालं? हे सगळं बाळूजीमुळं आणि माझ्यामुळं झालंय सगळं. बाळूजी तर काय माझ्यामुळे झालंय सगळं. कुठल्या जन्माचं मी अक्षरशः शिक्षा भुगते काय माहीत. ती बिचारी रिया म्हणणारी तुम्हाला माहीत आहे ना, हा, तिचं बाळ आपल्यामुळं मेलं म्हणल्यानंतर मी तिला देणार होती, पण आता काय म्हणाली ती सासू, हा, ती आधी ती दादाचं दुसरं लग्न करणार आहे. म्हणजे ती रियाचा संसार झाला का नाही वाटोळ? दुसरं म्हणजे सवत आल- आणली म्हणल्यानंतर तिचा संसार आहे का सांगा ना? वाटोळच झालं ना. हे सगळं कुणामुळे झालं? हा, तुम्हाला कळायला पाहिजे होतं. तुम्ही फोन करायचं नव्हतंच बघा. मला असं वाटतं तुम्हीच फोन करून सगळं सांगितलंय. आणि खोटं बोलायचं कमी करा. आता एवढं म्हातारी झाली, पांढरे केस झाले तरी तुम्ही खोटं बोलायचं सोडत नाहीये. खोटं लय असतं, अं, वाईट असतं खोटं बोलणं, एवढं लक्षात ठेवा.
ताई गे बाई, मी असं काय सुद्धा खोटं बोलले नाही. मी शपथ घेऊन सांगते तनया, उगा माझ्यासोबत भांडू नकोस. त्या लोकांना मी बोलवलं नाही. हा, ती जी काय आहे ना ती रियाची सासू आणि ती न- तिची नणंद म्हणणारी, मी फोन करून बोलवून नाही सांगितलं ह्यांना काय सुद्धा. तुझ्या बाळाविषयी तर काय बोलली सुद्धा नाही. हा, एक शब्द सुद्धा बोलली नाही. असं उगा माझ्यावर कसला भलता सलता आरोप करू नकोस.
जाऊ दे, काय असणार, माझंच नशीब खराब की मी बाळूजी सोबत लग्न केलं आणि प्रेम केलं. माझे आईबाप म्हणत होते तरी, आई तरी म्हणत होती नको करू त्या माणसासोबत लग्न, नको करू, ती माणसं नाहीत चांगली. पण मला असं वाटलं की नाही, गरिबाची लोक चांगली असतात. सी, त्यांना तर लय माझा असतोय. जाऊ दे, का बोलते मी.
आता ग हिला लईच तोंड सुटायला लागले. हा, काय आई शिकवते काय तिकडे फोन करून सनी? हा, कुशाल सासूला म्हणते की खोटं बोलते. मी कशाला खोटं बोलू? आणि त्यांना मी बोलवलं, मग हिच्या समोरच ती आवड होते ना, ती रियाची न- सासून ती नणंद होती, त्यांच्या समोर बोलायला काही दातकिडी बसली होती वय. हा, बाळू म्हणतो जाऊ दे जाऊ दे, नको बोलू आई काही. तू तू हिला डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली आता ग बाया.
रिया, काय चाललंय तुझ्या डोक्यात? जावाय बापूचं दुसरं लग्न लावून देणार? हा, अगं तू तर विरोध पाहिजे, तू अशी का करायला लागली?
बघा आबा, मी जे काय निर्णय घेतलाय ते योग्य घेतलाय बघा. मी तुम्हाला सांगितलं ना, आधी ते नाहीत लग्न करायला तयार, पण मी माझ्या डोक्याने कसं त्यांना पट अं, पटवून द्यायचं हे सगळं मी करल. हे बघा आबा, माझं आयुष्य बरबाद व्हायचं ना तर होऊ द्या. काय पाप केली होती ना ती फेडायची आल्या ते माझ्या माझ्या कर्मात जे असेल ना माझ्या नशिबात ते आबा होईल बघा. आणि आबा मला सांगा, मला लेकरू बाळ होणार नाहीये, डॉक्टरांनी सगळं सांगितलं, मी सगळं माहीत आहे आबा, पण मला सांगा मला बाळ होत नाहीये, मग आधी ते आधी त्यांनी दुसरं लग्न केलं तर त्यांची सगळ्यांची इच्छा पूर्ण होईल, त्यांची स्वप्न पूर्ण होतील ना सगळी. हा, माझ्या सासूचं, सासऱ्याचं, माझ्या नंदचं, आदित्यचं, आदित्य बाब बाबा होईल, त्यांची सगळ्यांची स्वप्न पूर्ण होईल, माझी सासू आजी सगळ्यांची स्वप्न पूर्ण होतील. आबा तुम्ही यातमध्ये खरंच पडू नका. आणि हां, हे बघा आबा, तुम्ही तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला कसलाही त्रास होणार नाहीये, सांगितलं ना. आणि हा विषय माझ्यापाशी अजिबात काढू नका. मी असं काही करत नाही, माझं आयुष्य बरबाद करत नाहीये. आणि मी जर माझा स्वार्थ बघितला ना तर बाकीच्याची सगळ्यांची स्वप्न मी स्वप्नावर पाणी फिरते बघा.
या काय बोलती तू? हा, तिथं नाही ती बाळू पाहुणं म्हणणार, ती बा ती त्यांची बायको म्हणणारी देणार होते ना बाळ, हे सगळं ठरलं होतं ना कागदोपत्री हे आपलं. मग ते अचानक नको म्हणले का बाळाला द्यायला? त्यांचं बाळ ही शेवटी तुझं बाळ म्हणूनच समजून अं, समजून सनी लहानाचं मोठं त्यालाच केलं असतं तर अं, नसतं काही झालं. हा, आपलं स्वतःच असं म्हणून काय नियम आहे का? मी बोलतो तुझ्या सासूसोबत, सासऱ्यासोबत, सगळ्यांसोबत बोलतो मी. तू टेन्शन घेऊ नको, काय गरज नाही लग्न करायची. आणि जावाई बापूला सुद्धा सांगतो मी. हा.
बा तुम्हाला नाही माहीत बघा माझी सासून नणंद किती, तु तुम्हाला खरं सांगते आबा. आबा तुम्ही ह्यातलं काही कोणाला काही बोलणार नाही आणि काहीच नाही. मी तुम्हाला इमानदारीने सांगितलंय आबा. मी जर तिकडं असते, मी इकडं नसते आली तर तुम्हाला काहीच कळलं नसतं. आधी त्याचं दुसरं लग्न केलंय सगळं सगळं मी सगळं जर काही नसतं सांगितलं तर तुम्हाला कळालं असतं का सांगा बरं आबा. हा, आणि हे बघा त्या तनयाचं तर कशाला बाळ घेऊ मी? तिची बिचारीची स्वप्न नाही आहे का? तिने एवढं पोटात नऊ महिने अं, हे करायचं, कळा सोसायचं सगळं तिने बिचारीने त्रास सहन करायचा आणि मी तिचं आयतं पायतं बाळ घ्यायचं का? हा, माझ्या नशिबात नव्हतं ना बाळ आबा, तर नका नसू द्या. आणि माझ्या नशिबात आता बाळ तर नाहीच नाही, पण आता माझा नवरा सुद्धा माझा राहिलेला नाहीये, माझा संसारच नशिबात नाही असं समजा आबा तुम्ही. आबा प्लीज आबा, तुम्ही कुणाला काही बोलू नका. मी तुम्हाला सांगते ना, मला हे बघा माझे जे नशिबात असेल ते मी भोगल, पण माझ्या सासूचं सासऱ्याचं सगळ्यांना सगळ्यांना मी दुःखी करू शकत नाहीये. सांगितलं ना मी तुम्हाला, आईला पण तेच सांगते आणि तुम्हाला पण तेच सांगते. जे काय व्हायचंय ना ते होऊ द्या.
हम्म, ह्या रियाला काय बोलून फायदा नाहीये. जावाई बापूला आणि सासूला बस भेटावं लागेल मला आणि विचारावं लागेल.
झालं आबा, काय बडबडताय?
अं, काय नाही बेटा, ठीक आहे, तुला जसं वाटतंय तसं. अं, ठीक आहे, चल जेवण कर. आणि तुला इथं राहायचं आहे ना, हे तुझंच घर आहे. हं? एकुलती एकच आहे आम्हाला, शेवटी जे काय आहे ते तुझंच आहे ना, त्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको. हं? अं, चल जेवण करू आपण. ह्या विषयावर बोलायचं न बोलायचं नंतर बघू आपण. हां, नको तू लोड घेऊ लई.
अ, आबा मी मी शांता काकूच्या घरी जाऊन आले. म्हणजे रश्मीचा मगाशी फोन आला होता ना, रश्मी पण एक दोन दिवसांनी जाणार आहे वाटतं. तर अ, मी रश्मीच्या घरी जाऊन येऊ. ए, तुम्ही तुम्ही जेवा, मला मला भूक नाही आहे आबा.
बरं बरं ठीक आहे, ये लवकर जाऊन मग. हां.
हं, ठीक आहे.
हे बघ रश्मी, काय झालंय काय तुला? सकाळपासून मी तुला चांगलं बोलण्याचा प्रयत्न करतोय, तू अशी बोलते मला रागाने. काय झालंय आता? माझ्याकडून काय चुकलंय का? हा.
का तुम्हाला माहीत नाही आहे का काय झालंय ती? हां, नाही नाही, ती रिया म्हणणारी तुम्हाला करल कलर लावायला आली होती ना होळी दिवशी, मग तुम्ही कसं लय आनंदाने कलर लावत होतं. बरं ठीक आहे, तिला तुम्ही आहे ना थोबाडाला न तिच्यातलाच घेऊन सने तुम्ही रंग लावला आणि तिच्यासोबत काय बघत राहिलं? तिच्या नजरेला नजर लावून सने पाच मिनटं काय बघत होतं? हां, हे बघा मला असं वाटतंय बघा सुरमेशीचे बाबा, तुम्ही तिला विसरलं नाही ते. मला मला असं वाटतंय की तू ती तुम्हाला आवडते का अजून? हां, तुम्हाला माहिती आहे ना तिचं लग्न झालंय, आधी ते तिचा नवरा आहे म्हणून सनी, तरी पण तुम्ही मला मला असं वाटायला लागलं तुमच्या मनात काहीतरी चाललंय बघा. ती ती तुम्हाला अजून पण आवडते. तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये कचरा आहे असं वाटायला लागले बघा मला. मला बाकी काही नाही आहे. हां, आणि तुम्ही परत म्हणजे बायको का रागाला गेली ही सुद्धा मला सांगावं लागतंय का? तुम्ही ओळखू शकत नाहीये का आपली बायको आपल्यासोबत बोलत नाही का रागावली हे सुद्धा कळत नाहीये ना? हां.
आयला का तुम्ही बायका? हा, आता मला सांग, मी तुझ्या समोरच तुझ्या समोरच उभा राहिलो होतो ना मी? हा, मी काय मी काय बोललो का? तिने मला कलर लावण्यासाठी आली होती, मग मी गप बसून सनी कलर लावून घ्यायचा होता का? फक्त तिने मला कलर लावला तर मी पण तिच्यातला तिच्यातलाच कलर घेऊन तिला लावला. त्यातमध्ये एवढं काय? मी कधी तिला नजर नजर हे करत होतो? हे बघ, ती तसं काय सुद्धा नाही. तू जशी समजते ना तसं काय सुद्धा नाही. उगं रश्मी, उग मामा मामी ऐकतील आणि परत भांडणं केल्यावर परत अं, म्हणतील की बघा माझ्या पुरीला असं बोलतो आणि तसं बोलतो. हा, हे बघ, तू तू तुझ्या मनातला उग गैरसमज दूर दूर कर. उगाच गैरसमज करून घेतलाय तू, बाकी काय नाही.
बघा सुरमेशीचे बाबा, तुम्ही सगळी माणसं आहे ना धोकेबाज आहेत, धोकेबाज असं वाटायला लागले मला. हा, एकदा तर तुम्ही धोका दिलाच होता ना, माझ्या प्रेम करत होता ना तुम्ही. कसं अडकत अडकत बघा ना, कसं अडकत अडकत तू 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 म म करत बोलताय. कारण तुमच्या मनामध्ये का नाही मला कळलंय, तुमच्या जे काय डोक्यात चाललंय ते सगळं कळलंय. त्या रियाला अक्षरशः कलर लावायचं म्हणल्यानंतर लय गुदगुल्याला हसत होतं. चेहरा तर असा हसरा होता ना, एवढा आनंद झाला होता ना की अक्षरशः कधीच आनंद नाही झाला असं तुम्ही हसत होतात आणि तिच्याकडे बघत होतात. हा, शेवटी तुमच्या अं, तुमच्या मनामध्ये पापा आलंच का नाही? हा, आणि माझ्या प्रेम करत होतात ना तुम्ही. किती तुम्ही सगळे पुरुष आहे ना, सगळे एक एक एकसारखेच पुरुष असताय तुम्ही. मला असं वाटत होतं नाही माझा नवरा वेगळा आहे, पण शेवटी कधी ना कधी तुम्ही मला चूक केलतीच ना. हा, तुमचं आणि रियाचं पहिलं लपडं होतंच ना, मग शेवटी तुम्ही तिला कलर लावायचं म्हणल्यानंतर तुमच्या मनात तर येणारच ना. शेवटी पहिल्यासारखं सगळी ता- ताज्या आठवणी झाल्या असतील, आहे का नाही? हा.
हे बघ रश्मी, मी तुला अजून सांगतोय, मी आत्ताच्या आता आहे ना जातोय. तुला माझ्यासोबत यायचंय का नाही ते सांग. तुला असं वाटतंय ना मी इथं राहतोय, मग इथं राहतच नाही ना. हा, अला का तूच म्हणली चार दिवस राहावा राहावा म्हणून मी इथं सासरवाडीत अं, खपलोय राहिलोय तुझ्या ह्याच्यावरनं, आणि तूच माझ्यावर संशय घेती. जातो मी. मी काय करतो, मी मी जातो आता. काय करतो, बॅग बिग भरतो, मामीला सांग स्वयंपाक काय करू नका, पाणी द्या म्हणा एक तांबे प्यायला, मी जातो आपलं. आणि तुला जेव्हा यायचंय ना तेव्हा ये. आला का तुझ्या डोक्यातलं संशयाचं भूत काढ. आणि किती वेळा सांगतोय का मी अक्षरशः तसं काय सुद्धा नाही, तरी तुझ्या डोक्यात तसंच येतंय का? हा, आला का ती रिया म्हणणारी तुझी मैत्रीण आहे म्हणून मला ती रंग लावाय लावायला आली. हा, आला का चांगल्या मनाने आली होती, मी चांगल्या मनाने लावलं आणि तुझ्या मनात असं पापा आलं या का? काय का तुम्ही बायका शी.
शांत काकू, अगो बाई, अरे ये ये की ये ये बाई ये. हो काकू, म्हणजे रश्मीला मगाशी फोन केला होता. रश्मी म्हणली की आम्ही जाणार आहे चार पाच दिवसांनी, अशी काहीतरी म्हणत होती. तर म्हणलं रश्मीला आणि अं, दाजींना भेटावं म्हणलं, म्हणून आली होती. आहेत का घरात रश्मी आहे का? अगं हाय की हाय, रश्मी हाय घरातच आहे. जा घरात जा. हा थांब, मी आवाज देते तिला, थांब, जा घरात तर जा. ए रश्मी, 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 आओ रिया आली, रिया हो तुला भेटायला रिया आली. ए रश्मी. हो हो आई ये म्हणा, ये रियाला हॉलमध्येच बसले मी, ये. आणि जा बाई, हॉलमध्ये बसलेले हाय, जा बाई बापू आणि रश्मी हाय. हं? जा जा जा, हाय बसलेली. हो शांता काकू.
हम्म, आता आनंदच झाला असेल ना, आता काय करणार, रिया आली ना. हं?
रश्मी, अं, मी निघतो, मामीला सांगतो की मी जातोय म्हणून सनी. तू तुझी मैत्रीण आहे, तुझ्या तुला भेटायला आली आहे. मी निघतो.
का बायको समोर तेवढं नाटक भर करायला येतात ते, आतून तर असं वाटत असेल नाही नाही थांब म्हणावी रश्मीनी, म्हणजे रियाला आणि ते दोघांना नको का मस्करी करायला, चांगलं कलर लावायला, एकामेकाच्या डोळ्यात डोळं घालून बघायला. हा नाही नाही कशाला जाताय, बसा की बसा, तुमच्या आवडीची व्यक्ती आली ना आता तुम्हाला भेटायला, बसा ना.
मी मी निघतोय समजलं, जातोय मी. तुला जे बोलायचं ते बोल, निघतो मी. मामीला सांगतो आणि जातो मी. जेवण बिवण काय नको, सांगतो मामीला मला अर्जंट काम आहे म्हणून.
काय हो दाजी, हा म्हणजे तुमची मिळून आली की तुम- तुम्ही लगेच फरार होता? हा अहो दाजी बसा की जरा गप्पा टप्पा मारू. हा असं काय करताय? माझी रश्मी मैत्रीण हाय, पण तुम्ही पण माझी दाजी आहे ना. हा काय हो, मी म्हणजे तुम्हाला असं वाटलं का मी नंतर तुम्हाला अजून भरवण कलर लावण तोंडाला चांगला गोळसल? अहो नाही असं करणार दाजी तुम्ही. हा बसा बसा, मला माहिती आहे तुम्ही दोन चार दिवसांनी जाणार आहे, नंतर कुठं गाठभेट पडणार आहे आपली. काय गरज मी? हा तुझा नवरा तर लगे उठूनच चालला बाया. हो ना अगं सांग बाया रिया, तूच सांग.
अं, नाही नाही रिया, मला ते अर्जंट फोन आला होता ना, तर मला जायचं आहे तिकडं घरी. तर आहे ना रश्मी आहे अजून अं, दहा बारा दिवस, दोन चार दिवस जे काय ते आहे रश्मीला. रश्मीला म्हणलं राहा, म्हणलं रिया ही आहे. अं, मला अर्जंट फोन आला होता ना, त्यामुळे मला निघावं लागेल. हां अं, बस ना बस, तू बोलत बसा. अं, काम आहे मला, त्यामुळे चाललोय मी.
एवढी बायको बोलली तरी पण बोलत बसतात, जात्यात का पटकन निघून सनी? काय आता मनात असल्यानंतर काय होणार आहे, बायको किती बोलले तरी बायको थोडी ही होणार आहे. काय अहो दाजी, मी आले की तुम्हाला बरं अर्जंट फोन आला. हा एवढं कसला महत्वाचा फोन आहे, काय करस मी? हा दाजीना काय अं, मी बोलल्याला कसला राग आला का? त्या दिवशी तोंडाला कलर लावला म्हणून राग आला का हो दाजी तुम्हाला? होय गरज मी? अगं नाही नाही रिया, राग कसला येत ना, राग नाही, ते त्यांना फोन आला आत्ताच. अगं काय झालं, अं, आईने आवाज दिलता ना रिया आली म्हणून, पण त्याच्या आधीपासूनच फोनवर बोलत होतं, त्याच्यामुळे ते अं, होतं त्यांचं कामच होतं अर्जंट. हा अं, बसा किंवा नंतर फोनचं काम काय काय एवढं, बसा की तवर रिया हे आली म्हणल्यावर.
नाही नाही अं, रिया बसा तुम्ही, आलोच मी. हां अर्जंट फोन फोन करायचा आहे मला.
काय ग रश्मी, मला तर दाजी नाराज असल्यासारखं वाटतंय. तुमच्या दोघांमध्ये काय भांडणं झाली का काय? का मी आलेलं आवडलं नाहीये? हं? अगं काय रिया तू काय बोलते? हा तू आवडलेलं, तू आले म्हणून आवडलं नाही बे आम्हाला. अगं मी तर तुला फोन करून सांगत असते की मी तर हाय आता आईच्या इथं ये मला भेटायला हे. आता तू तुझ्या सासरी होती तर मी फोन केला होता, मग तू नाही म्हणली होळीला येणार आहे हे. हा अगं मी पण आता दहा बारा दिवसांनी जाणार आहे वगैरे तुला सांगितलं ना, मी तर कशामुळे एवढ्या दिवस राहणार आहे. ते माझी सासू म्हणणारी, नणंद म्हणणारी, अगं लय झापे हाय येते म्हणून सनी ये ना, ये बस, उभा काय ये ना, बस की बस. हो हो हाय ना.